रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत कट वर्क sleeve design. त्यासाठी मी ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी एल्बो लेंथच्या स्लीव कट केलेल्या आहेत. तर इथं महत्त्वाची टिप तुम्हाला देते, जेव्हा पण आपण कटवर्क म्हणा किंवा अशी डिझायनर स्लीव बनवत असतो ना, तेव्हा आपल्याला बाहीसाठी जो आहे तो फक्त एकच आकार द्यायचा असतो, म्हणजे आपल्या दोन्हीकडच्या बाया बरोबर तयार होतात. इथं बघा, दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच मी मार्जिन घेतलेली आहे. दोन्ही बाजूला मी अशी मार्किंग करून घेतली, मार्जिनवाला पॉईंट आणि दंडघेर जिथपर्यंत येणार आहे आपला तिथपर्यंत एक निशाण असं लावायचं आहे. कॅनव्हास फोल्ड करून घेतलेला आहे, दोन्ही बायांसाठी दोन पार्ट तयार होतील असं म्हणून. एक इथं मी छोटासा पेपर घेतलेला आहे, तिथं 0.75 इंच आणि आता उंचीला 1.5 इंच, म्हणजे बघा 1.5 बाय 1.5चा आपण एक स्क्वेअर कट करू शकता तुम्ही आणि त्यावरती सर्कल बनवायचं आहे तुम्हाला, किंवा एखादं असं कुठल्या बाटलीचं म्हणा कशाचं झाकण वगैरे असेल ते पण तुम्हाला चालते. पण आपल्या जेवढं काही साधन अवेलेबल नसताना आपण 1.5 बाय 1.5चा हा गोल तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. अजून एक घडी घालत सारखेपणा त्याला यायला हवी. परफेक्ट कटवर्क तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकणार हे तुम्हाला आज इथं पाहायला मिळणार आहे. बघा, मार्जिनच्या पुढे जी लाईन आपण दिलेली होती तिथं मी हा जो गोल तयार केलेला आहे ना, तो गोल मी एकदम परफेक्ट असं म्हणजे काठावरून लावत पूर्ण गोल मी इथं ड्रॉ करून घेते. लक्षात घ्या, एकदम जर तुम्हाला परफेक्ट असा कटवर्क हवा असेल तर तुम्हाला गोल जे आहे ते पूर्णपणे असे ड्रॉ करायचे आहेत. आता दंडघेरचा पॉईंट झाला तिथपर्यंत मी संपूर्ण पूर्ण गोल मार्किंग केले आणि त्यापुढे आपण इथं आता गोलच्या मध्ये बघा वरच्या दिशेने अर्धा इंचावर मी पॉईंट लावते. ठीक, अर्धा इंचावरती एक सरळ लाईन आपल्याला अर्ध्या इंचावर अशी मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने अजून एक तिथं आपण 1.5 इंच वर बॉर्डर घेतलेली आहे आणि हा मार्जिनवाला जो पार्ट आहे ना तिथपर्यंत आपल्याला असं सरळ करायचं आहे. बघू शकता, म्हणजे कट वर्क आपला पूर्ण कंटिन्यू असा येणार आहे. आता कॅनव्हासचा हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वरचा तो आपण कट करणार, आजूबाजूच्या देखील आपण कट करणार. त्यानंतर मी मध्ये सेंटरला कट लावते.
हे सेंटरला कट न लावता डायरेक्टच आपण आकार आता कट करणार इथं. तर जसे की आपण गोल उमटवून घेतलेले आहे, तर कटवर्कमध्ये आपल्याला इथं कटिंग करायचे आहे. एकदम हळूवारपणे आपल्याला कटवर्कमध्ये कटिंग करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हासला पिन लावून घेऊ शकता की जेणेकरून तुमचे दोन्ही जे कॅनव्हास पेपर आहेत ना ते एकावर एक असे व्यवस्थित राहतील. नाही तर मग कमी जास्तपणा झाला का तुमची दोन्ही बाह्यांची डिझाईन सारखी बनणार नाही, एकशी कमी जास्त अशी होऊ शकते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले हे कटवर्क तयार झाले. आता यांना फक्त आपण अस्तरवर चिपकवून घेणार. आता आपण हा जो कॅनव्हास पेपर आहे तो फक्त अस्तरवर चिपकवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इकडे बघा काठावरती एक टिप टाकून घेणार. तर एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला इथं कटवर्क दाखवते. अशी आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे, इस्त्रीच्या मदतीने चिपकवून घ्यायचं, नंतर आपल्याला तिथं टिप टाकून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊज पीसचा कापड जो आहे मेनवाला तो घेतलेला आहे आणि त्यावरती अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर जसा मी एकदम परफेक्ट असं तुम्हाला कटवर्क कटिंग करायला शिकवलेलं आहे, म्हणजे दाखवलं तुम्हाला, त्याच प्रकारे तुम्हाला टीप टाकायची आहे. इथं तुम्ही हवं तर पिना लावून सेट करू शकता. पिना लावून आधी सेटिंग करायची व्यवस्थित की जेणेकरून कापड आपला इकडे तिकडे होणार नाही आणि एकदम चांगल्या प्रकारे असं तुम्हाला जमेल अशा पद्धतीने. कट वर्क परफेक्ट यायला हवा म्हणून राऊंड शेपवरती टीप, तसंच पॉईंटमध्ये सुई आत थांबवायची, दाब वर करत मग फिरवायचा, म्हणजे तेव्हा आपल्याला जो कॉर्नर आहे ना तो एकदम परफेक्ट असा मिळत असतो अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला इथं एकच बाही दाखवेल आणि दुसरी आपण सेम तशी तयार करून घेणार आहेत. व्हिडिओ छोटासाच आहे, जास्त मोठा नाही आहे, पण खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. आता व्यवस्थित टीप मारल्याप्रमाणे आपण इथं कटिंग करून घेतो. तुम्ही बघू शकता मी कापड किती ठेवते मार्जिनला, पाव इंचाहून देखील कमी कापड आपण इथं मार्जिनसाठी राहू देतोय. प्रत्येक पॉईंटला कट लावायचा आहे, शिलाई कट नको व्हायला याची काळजी घेत आपण कट लावून घेतले. आता संपूर्ण जे आपलं कटवर्क आहे ना तो आपल्याला असा बाहेर काढायचा आहे हाताच्या बोटांच्या मदतीने, एकदम परफेक्ट अशा पद्धतीने. हवं तर तुम्ही यावरती प्रेस करू शकता आणि मग नंतर दाबटीप टाकायला घेऊ शकता. आता आपण संपूर्ण दाबटीप टाकून घेणार. इथे एक टिप तुम्हाला महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण कुठलीही डिझायनर स्लीव बनवतो तर आपल्याला फक्त आणि फक्त बॅक आर्महोलचा आकार द्यायचा असतो, म्हणजे एकाच आकाराची बाही कटिंग करायची आणि नंतर मग आपण ब्लाऊजला जॉईन करत असताना आर्महोलचा शेप द्यायचा. म्हणजे याने काय होतं की आपल्या दोन्ही बायाबरोबर दोन्ही बाजूच्या तयार होतात. तर मग मैत्रिणी, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला डिटेलमध्ये कटवर्कची बाही दाखवलेली आहे. तुम्हाला माझी ही बाही डिझाईन कशी वाटली, माझी पद्धत कशी वाटली, आवडली असेल, थोडी जरी फायदेशीर वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.